चांगली कामगिरी झाली.
ताई, अजितदादांचीच प्रतिक्रिया आपल्या हाती आली, आपण ती आधी ऐकूयात.
आता त्यामध्ये
पाहूयात आपण Ajit Pawar यांनी काय म्हटलंय.
जिल्हा कोणाच्या मागे?
अजित पवारांची औपचारिक प्रतिक्रिया पुढच्या काही क्षणात आपल्याकडे येईल, पण अजितदादांनी म्हटलं की आनंद आहे, चांगली सुरुवात आहे आणि कधी नव्हे ते अजितदादा आज पेढा नक्की खातील, अदरवाईज ते गेल्या काही काळापासून गोड टाळतात. आपण ऐकूयात त्यांची प्रतिक्रिया आपल्याकडे आली, आपण पाहूयात ते काय म्हणाले.
जिल्हा कोणाच्या मागे? जिल्हा कोणाच्या मागे?
अजितदादांची प्रतिक्रिया ही त्यांच्या स्टाईलची आहे, जिल्हा कोणाच्या मागं, आणि म्हणत त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या आहेत, सूचित केलेत. आपण उदय तानपाठक सरांच्याकडे.